रामकृष्ण हरी. अंधारातून प्रकाशाकडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. संतांचा आदेश असतो की तुम्ही कर्म चांगलं करा. संत आदेश का करतात कर्म चांगलं करा? जर तुम्ही चांगलं कर्म केलं तरच तुमच्या आत्म्याचं कल्याण होणार आहे. तुमचं कर्मच ठरवत असतं तुमचं भविष्य, तुमचं आयुष्य. तुम्ही जे तुमच्या आयुष्यात जे तुम्ही कर्म करता ते चांगलं असो किंवा वाईट असो, तुमचं जीवन त्याच्यावरतीच आधारित असतं. एका हाताने करायचं, एका हाताने भरायचं आहे. जे चांगलं कर्म केले तरच ते तुम्हाला चांगले दिवस पुढे येणार आहेत. जर तुम्ही चुकीचं कर्म केलं तर तुम्हाला पुढे चुकीचंच फळ भेटणार आहे. जसं आपण शेतामध्ये बी पेरतो, जे बी पेरतो तेच उगवतं. आपलं जर कर्म चांगलं असेल तर उद्याची पिढी आपली चांगली जन्माला येणार आहे. आणि जन्माला आलेली पिढी, अगोदर आपलं कर्म चांगलं नव्हतं, परंतु आता आपल्याला ज्ञान समजायला लागलंय, तर आपली मुलंही ज्ञानाच्या दिशेने वाटचाल करू देत. त्यांनाही तुम्ही ज्ञानाचा मार्ग दाखवा, त्यांनाही तुम्ही सांगा की असं केल्याने असं होतं, आपल्याला ब्रह्मज्ञानाची गरज आहे. साधू संतांनी सर्व लिहून ठेवलेलं आहे, त्या दिशेने आपण जायचं आहे, आपल्याला मोक्षप्राप्ती हवी आहे. आपल्या मुलांनाही सांगा, जे पेरलं तेच उगवलं, आपण जे पेरू तेच उगवणार आहे, आपण जे करू तेच मुलं बघून करणार आहेत. आपल्या घरामध्ये जर संतवाणी असेल, आपण हरिपाठ वाचू, ज्ञानेश्वरी वाचू किंवा गाथा वाचू, जे काही आपण वाचू, आपलं बघून आपली मुलं तेच करणार आहेत. त्यासाठी कर्म चांगलं असायला पाहिजे, हे मी म्हणत आहे. कर्म चांगलं करा, कर्मच आपलं आयुष्य घडवत असतं. काही काही लोक बिलकुल देवाला मानत नाहीत, देवाला मानत नाहीत, परंतु कर्म चांगलं करतात. ते आयुष्यामध्ये खूप यशस्वी असतात, परंतु त्यांचं कर्म चांगलं असतं. फक्त ते देवाला मानत नाहीत, ज्ञानाच्या दिशेने वाटचाल करत नाहीत, ब्रह्मज्ञान घेत नाहीत, परंतु त्यांचं कर्म चांगलं असतं. ते भुकेलेला जाणतात, तहानलेला जाणतात, गरिबांना जाणतात, वृद्धांना जाणतात, आई वडिलांना जाणतात. तेच तर त्यांचं कर्म त्यांना फळाला येतं, त्यांचे दिवस पुढचे चांगले जातात. यासाठी आपलं कर्मच आपलं आयुष्य घडवत असतं. आपले विचार आपलं आयुष्य घडवत असतं. आपले विचार चांगले असायला पाहिजेत. आपले विचार चांगले असू तरच आपलं कर्म चांगलं असतं. आपले विचार सर्वांना पटले पाहिजेत तरच आपलं आयुष्य पुढे चांगलं होणार आहे. आपले विचार, आपला स्वभाव, आपलं बोलणं, आपलं आयुष्यातलं पुढचं कर्म घडवत असतं. त्यासाठी कर्म चांगलं करा. बघा, काही काही लोक आयुष्यामध्ये काहीही करत नाहीत, फक्त आला, खाल्ला पिल्ला, नको त्या गोष्टी केला, निघून गेला. काय आयुष्यात अर्थ आहे हो? काहीही अर्थ नाही. आला तसा गेला. अरे तुम्ही आला, पण तुम्ही आला कुठून, तुम्ही कोण आहे आणि तुम्ही कुठे जाणार आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण म्हणजे तुम्ही आईने जन्म दिलेला, आईनं नाव ठेवलेलं जे माणूस आहे तो माणूस तुम्ही नाही. तुम्ही कोण आहात हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सद्गुरूला शरण जावं लागेल. सद्गुरूच तुम्हाला सांगू शकतो तुम्ही कोण आहात. सद्गुरूला शरण जाण्यासाठी तुम्ही संतांच्या संगतीत बसा. संतांचे आचार विचार जे काही आहेत, सद्गुरूचे आचार विचार, सद्गुरूची जी वचने आहेत त्याच्यावरती तुम्ही चालणं गरजेचं आहे. तरच तुमच्या आत्म्याचं कल्याण होणार आहे, आत्म्याला मोक्षप्राप्ती मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात नामस्मरण असलं पाहिजे, ब्रह्मज्ञान असलं पाहिजे, संतांच्या वचनावरती तुम्ही चाललं पाहिजे. फक्त ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर आपल्या आत्म्याचं कल्याण होत नसतं हो. ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर जे आपल्याला सद्गुरूंनी वचनं दिलेले आहेत ती वचनांचं पालन करणं गरजेचं आहे. तरच आणि तरच आपल्याला मोक्षप्राप्ती होऊ शकते. फक्त ब्रह्मज्ञान घेतलं की हां मी झालो, आजपासून माझा आत्मा मुक्त झालो आणि काहीही करायचं असं नाही चालणार. संतांच्या वचनावरती चाललं पाहिजे. हे शरीर आपलं नाही, हे एक दिवस माती मोल होणार आहे. या शरीरावरती प्रेम करू नका तुम्ही, तुम्ही प्रेम करा फक्त आणि फक्त देवावरती. God is love, love is God हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही फक्त आणि फक्त हा परमपिता परमेश्वरावर प्रेम करा. आणि परमपिता परमेश्वराचा अंश म्हणजे हा आपल्या आतमध्ये जो आत्मा आहे हा परमपिता परमेश्वराचाच अंश आहे. आपण जेव्हा या पंचतत्वात विलीन होतो तेव्हा हा आत्मा जाऊन परमपिता परमेश्वराला मिळतो, कारण त्याचाच तो अंश असतो. आणि परमपिता परमेश्वराचा अंश हा आत्मा परमपिता परमेश्वराला जाऊन पंचतत्वामध्ये विलीन होणार असेल, त्याला मुक्ती मिळणार असेल तर आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. सद्गुरूकडून ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे, त्याच्या वचनावरती चालणं गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा 83,99,999 फेरे चला, पुन्हा किडे मुंगी सर्व सजीव प्राणी सजीव वनस्पती पुन्हा त्या चक्रामध्ये आपल्याला पडायचं नाही. त्यासाठी आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. म्हणून संतांचा आदेश असा आहे की तुम्ही कर्म चांगलं करत राहा.
जेव्हा एखादा शूर शिपाई सैन्यातला जेव्हा रणभूमी सोडून जातो तेव्हा कोणी चांगलं म्हणतं का हो त्याला? नाही. त्यानं निष्ठेनं पुढं होऊन ते काम केलंच पाहिजे, कारण त्याचं ते कर्तव्य आहे. त्याला भरती करताना तेच काम करण्यासाठी त्याला तिथं नेमलेलं असतं. तसं देवाने आपल्याला पाठवलेलं आहे फक्त आणि फक्त भक्ती करण्यासाठी, त्याला जाणून घेण्यासाठी, त्याचं नामस्मरण करण्यासाठी देवाने आपल्याला पाठवलेलं आहे. देवाला पण माहीत होतं की आज नाही उद्या हा, मी कधी म्हटलं होतं की मला ह्या अग्नीतून बाहेर काढ, असा उद्या खोटं बोलेल म्हणून देवाने उलटं टांगलेलं आहे. पाय वर करून शिना आईच्या पोटामध्ये देव ठेवतो बाळाला. का तर शिक्षा दिलेली आहे, आत्ताच तुला शिक्षा देतो, तू ह्या कलियुगात गेलास की पुन्हा म्हणशील मी कधी बोललो, मी कधी बोललो. आतमध्ये आईच्या गर्भामध्ये तू हात जोडून बसतो आणि बाहेर आल्यानंतर म्हणतो मी कधी बोललो की मला बाहेर काढ, मी तुझं नामस्मरण करेन. म्हणून देवाने आतमध्ये आईच्या पोटातच उलटं टांगून ठेवलेलं. देव पण हुशार आहे, देवाला माहीत आहे हा लबाड प्राणी आहे, याला हा बाहेर गेला की कलियुगाचं वारं लागेल, हा मोहमायेमध्ये अटकेल, म्हणून देवानेही आत पोटामध्ये आईच्या गर्भामध्येच शिक्षा दिलेली आहे मानवाला. तरीही माणूस सुधरत नाही. पोटातून आईच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर ती बाळ म्हणू लागतं कवा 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 कवा. अरे कवा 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 म्हटलं झालं, कलियुगाचं वारं लागलं, कवा कवा म्हणू लागलं. तरीही आई त्याला सावरते, बाळा विठ्ठल विठ्ठल म्हण, आई विठ्ठल विठ्ठल म्हणायला शिकवते. बाळा असं देवाच्या पाया पडायचं, हात जोडून उभं राहा, आई शिकवते. परंतु ते अज्ञान असतं तोपर्यंत ते आईचं ऐकत असतं. आई कशासाठी निर्मिली? देवाला वेळ नव्हता प्रत्येकाजवळ जायला, प्रत्येकावर प्रेम करायला, प्रत्येकाला चांगल्या गोष्टी शिकवायला, म्हणून या देवाने आई निर्मिती केली. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. या आईची निर्मिती परमपिता परमेश्वराने यासाठी केली. आणि आई त्या बाळाला विठ्ठल विठ्ठल म्हणायला शिकवते, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवते, मामा म्हण, सर्व नातेवाईकांची ओळख करून देते. हा तुझा मामा आहे याला मामा बोल, हा तुझा काका आहे याला काका, सगळ्यांना प्रेमाने बोलायला आई शिकवत असते. ही तुझी आजी आहे हिला आजी बोल, हे तुझे बाबा आहे त्यांना बाबा बोल. आई चांगल्या मार्गाने शिकवत असते, कारण हा आई म्हणजे आत्मा आणि ईश्वर, म्हणजेच आई आत्मा, आ म्हणजे आई, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं रूप म्हणजे आई असतं, ते चांगल्या मार्गाने मुलाला नेत असतं. परंतु हे बाळ जेव्हा मोठं होतं, बाहेरची त्याला हवा लागते, जेव्हा त्याला पंख फुटतात, जेव्हा ते हवेमध्ये संचार करू लागतं तेव्हा त्याचे विचार बदलतात, त्याला कलियुगी वारा लागतो आणि जे कलीमध्ये घडायला लागलेला आहे तसा तो वागू लागतो. परंतु हे सर्व सोडून आपण चांगल्या मार्गाने चांगल्या दिशेनं जायचं आहे. त्यासाठी आपल्याला परमपिता परमेश्वराची ओळख करणं गरजेचं आहे, त्यासाठी सद्गुरूचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. दासीला जेवढं माहीत आहे तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोलण्यातून काही चूक झाल्यास उदार अंतकरणाने माफ करा. आणि जे चांगले आहे ते सद्गुरूनेच जी मला बुद्धी दिली बोलण्यासाठी ते मी सद्गुरूने बोलून घेतलेलं आहे, ते समजून सद्गुरूचे बोल समजून आत्मसात करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम कृष्ण हरी.